श्री गणेशाय नमः. अथ श्री दत्तात्रेय कवचम. श्रीपादा पातु मे पादात् उरु सिद्धासनस्थिता। पायाद्दिगंबरो गुह्यं नृहरी पातु मे कटिम. श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री दत्तात्रेय कवच. श्री दत्तात्रेय श्रीपाद माझ्या पायांचे रक्षण करोत. सिद्धासनारूढ म्हणजे सिद्ध आसनावर बसलेले भगवान श्री दत्तात्रेय माझ्या मांड्यांचे रक्षण करोत. दिगंबर गुह्य अंगाचे रक्षण करोत. तर नरहरी माझ्या कमरेचे रक्षण करोत.